शिवमहापुराण कथा. कथाकार पूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले. दिनांक 12 ते 16 ऑक्टोबर 2025, दुपारी 1 ते 4पर्यंत. स्थळ पिंपरी निर्मळ, आस्तगाव शिव, तालुका राहता. आयोजक जनसेवा, जनसेवा फाउंडेशन, लोणी. शिवमहापुराण कथा, डॉक्टर सुजय विखे पाटील यांची पत्रकार परिषदेत माहिती.
आजपर्यंत जर तुम्ही इतिहास पाहिला तर परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांच्या कथेला किमान 3 लाख कमीत कमी लोक असतात. महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की मागच्या तीन कथा त्यांच्या कॅन्सल झाल्या पावसामुळे. कृष्णेश्वरला होती, जळगावला होती आणि ऑनलाईन कथा झाल्या. त्यामुळं ही पहिली कथा आहे जी अनेक महिन्यांनंतर, वैजापूरनंतर माझ्या मते प्रथमच महाराष्ट्रात होते. वैजापूरच्या कथेला जवळपास 4 महिने, 5 महिने उलटलेले आहेत आणि जेवढे भक्त आहेत त्यांना ही संधी मिळणार आहे. अहिल्यानगरमध्ये पहिल्यांदा ही कथा होते. तर जय्यत तयारी आमची सुरू आहे. पावसाने आम्हाला प्रचंड त्रास दिला, पण आम्ही सगळ्या संकटातून बाहेर जाऊन माननीय गृहमंत्र्यांचा कार्यक्रम पार पाडला आणि हा कार्यक्रम देखील यशस्वी पद्धतीने पार पाडू. 11 तारखेला माननीय प्रदीप मिश्राजींचं आगमन होत आहे. शिर्डी आणि राहता अशा दोन्ही ठिकाणी त्यांच्या मिरवणुका काढल्या जाणार आहेत 11 तारखेला. 11 तारखेला रात्रीला ते लोणीला आमच्याच निवासस्थानी मुक्कामाला आहेत आणि 11 ते 15 तारखेपर्यंत आमच्याच निवासस्थानाला असणार. कथेची वेळ ही 1 ते 4 रोज ठरलेली आहे. तर 1 ते 4 या कथेच्या नियोजनामध्ये आमचं सर्व आज ग्राउंडवर होतो. एक मोठा देखावा आपण उभा केलेला आहे. ही संक्षिप्तपणे सांगायचं झालं तर ही या भारतातील सर्वात मोठी शिवपुराण कथा होईल हा शब्द मी सर्व शिवभक्तांना, सर्व शंकरांच्या भक्ताला, महाकालांच्या भक्ताला देतो.
शिवमहापुराण कथा. कथाकार पूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले. दिनांक 12 ते 16 ऑक्टोबर 2025, दुपारी 1 ते 4पर्यंत. स्थळ पिंपरी निर्मळ, आस्तगाव शिव, तालुका राहता. आयोजक जनसेवा, जनसेवा फाउंडेशन, लोणी.